बरंच काही केलं त्याने. गालाला गाल लावून, अगदी चेहऱ्याला चेहरा लावून रंग लावला आणि तिला मिठीत घेतलं आणि हे सगळं सावनीला आता सहन होणं अशक्य आहे. आणि यावेळेला सागरनी खूप जास्त डिवचलंय मुक्ताला जवळ करून, त्यामुळे खूप मोठा पंगा घेतलाय सागरने आणि आता याची शिक्षा खूप मोठी होणार आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. होळीचा सण आहे आणि सगळेच तुम्ही धम्माल करताय, पण आता मी premachi gosht या मालिकेच्या सेटवर आलेली आहे आणि सावनी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. व्हाईट कलरची थीम आहे, होळीचा सण बाहेर सुरू आहे, कशी धमाल चालू आहे काय सांगशील?
खूप मजा करतोय आम्ही. एकतर सगळे एकत्र जमलोय आणि एरवी शूटिंग करताना सगळे कॅरेक्टर्स नसतात आणि आज होळीच्या निमित्ताने सगळे कॅरेक्टर्स एकत्र आहोत, पण ते सगळे खूप जास्त मजा करतायत, एकमेकांना रंग लावतायत, पाणी उधळतायत आणि सगळं मज्जा झाली आहे. आणि सिन्स मी सावनी असल्यामुळे मला या कुठल्याच गोष्टीत सहभागी होता येत नाही आहे, त्यामुळे मी शांत एका साईडला उभी आहे. तेवढी गोष्ट मी फक्त एक मिस करते, बाकी मजा चालली आहे.
पण प्रत्येक वेळेस असंच होतं की सगळे धमाल करतात आणि सावनी बघत उभी राहिली असं.
हो, कारण सावनी बघते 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 मग एका पॉईंट नंतर जेव्हा तिची सटकते तेव्हा सगळेच बघत राहतात. <laughs>
म्हणजे सगळ्यांचं लक्ष तू एंडिंगला वेधून घेतेच. पण आत्ता होळीचा सण चालू आहे आणि रोमॅन्टिक सीन वगैरे त्या दोघांमध्ये चालू आहेत mukta sagarमध्ये. आत्ता सावनी काय करणार?
हे अगदीच सावनीला अपेक्षित नव्हतं की sagar प्रेमाचं नाटक वगैरे करेल किंवा तिला जवळ घेईल आणि बरंच काही केलं त्याने. गालाला गाल लावून, अगदी चेहऱ्याला चेहरा लावून रंग लावला आणि तिला मिठीत घेतलं आणि हे सगळं सावनीला आता सहन होणं अशक्य आहे. त्यामुळे पराकोटीला चिडली आहे सावनी आणि चिडल्यानंतर ती काय करते ही ते कोणालाच नाही सांगत, इव्हन हर्षवर्धनला पण नाही सांगत.
बरं, आत्ता तुझी पर्सनल लाईफमधली होळीची तयारी किंवा होळीचा सण कसा असतो अपूर्वाचा, काय सांगशील?
नाही, आत्ता तसं नसतो. लहानपणी खूप मजा वाटायची मला, होळीचा सण खूप आवडायचा. आदल्या दिवसापासनं फुगे वगैरे बनवण्याची तयारी आणि रंग लपवण्याची तयारी आणि असं स्ट्रॅटेजीज प्लॅन करणं हे सगळं खूप केलं आहे. पण जसे मोठे होत जातो I think आत्ता ते कुठेतरी नाही करत मी. या वर्षीचा मला कोणी विचारलं होळीचा प्लॅन काय, तर मी म्हणेन की मी पूर्ण दिवस झोपणार आहे. <laughs> कारण अख्खा आठवडाभर खूप काम केलं आणि खूप दमायला झालं आहे. सो आता कुठेतरी एक ब्रेक मिळणार आहे आणि त्या दिवशी बहुतेक मी मस्त गरम गरम पुरणपोळी आणि कटाची आमटी आणि मग मस्त ताणून 4 तास झोपणार आहे. टू बी व्हेरी ऑनेस्ट, हा माझा प्लॅन आहे. <laughs>
बरं, होळीच्या काही खास आठवणी आहेत का? म्हणजे तू मस्तीखोर होतीस की कशी होतीस?
भयंकर मस्तीखोर होते मी आणि आमची खूप मोठी सोसायटी होती, एक 10 बिल्डिंग्सची, आणि तर त्याच्या गच्चीत जाऊन आम्ही सगळ्या मुली एक टीम बनवायचो आणि दुसऱ्या गच्चीमध्ये मुलांची एक टीम असायची आणि then it was a war. सगळे त्यावेळेला ना आम्ही पिशव्यांचे फुगे बनवायचो, जे आता बॅन आहेत, पण त्या वेळेला आम्ही तसे पिशव्यांच्या आमचे लाईक बुलेट्स काइंड ऑफ तसं काहीतरी क्रिएट करायचो, like bomb kind of create करायचो आणि मग it used to be a war आणि तसे वॉर म्हणून खेळायचो. आणि मग एक पॉईंट असा आला की जेव्हा पेरेंट्स सगळे कंटाळायचे तेव्हा माझ्या बाबांचा एकदाच जोरदार आवाज मी ऐकला होता की अपूर्वा खाली ये. आणि मला आजही इतकी भीती वाटते की त्यानंतर इतकी मोठी भीती ती मनात बसली ना की मी आत्ता कुणाच्याच गच्चीत जात नाही, इतक्या वर्षात नाहीच. म्हणजे I think that was the last time मी गच्चीत गेले होते.
तेव्हापासून तू लीडर वगैरे होतीस असं काही?
हो, म्हणजे I don't know, somehow मी आहे तशी की माझं एक असं एक ग्रुप बनवला आणि की मी आता या बटालियन फोर्सला हँडल करणार आणि मी पुढाकार घेणार, आता आपण काय करायचं आहे वगैरे असं सांगणारी आहे मी.
बरं, आत्ता होळीचा सण वगैरे सुरू आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की व्हाईट कपडे घालावे किंवा जुने. तर तू तेव्हा कोणते कपडे वेअर करायचीस, जुने की व्हाईट आवडायचे?
नाही नाही नाही, वर्षभर एखादा जर कुठला ड्रेस असा आहे जो जरासा कुठेतरी टरटरला आहे, जरासा कुठेतरी फाटला आहे किंवा काय, तोच ड्रेस फक्त जायचा होळीच्या सणासाठी आणि मग तो नंतर कट्टू बारजण म्हणून यूज केला जायचा. I am a middle class person, त्यामुळे आम्ही याच पद्धतीने होळी खेळलोय. आत्ता विचारशील तर आता जरा गोष्टी थोड्या वेगळ्या आहेत. आता मी पर्पजली एखादा व्हाईट कुर्ता काढीन आणि तो छान वेगळ्या पद्धतीने तो रंगला जाईल याची काळजी घेईन, असं सगळं आहे. पण त्या लहानपणी नक्कीच असं कुठलं तरी टी शर्ट जे मला यापुढे लागणारच नाही आहे, त्याला त्या टी शर्टला होळीचा पेहरावा म्हणून वापरायचा आणि नंतर कट्टू त्याचं बारजण करायचं.
बरं, आत्ता मालिकेच्या ट्विस्टबद्दल प्रेक्षकांना काय सांगशील?
मी एवढंच म्हणेन की पदोपदी I think प्रेक्षकांना आता खूप सारे ट्विस्ट बघायला मिळत असतील, कारण जेव्हा सावनीला कोणीतरी येऊन डिवचतं ना तेव्हा सावनी शांत बसत नाही आणि यावेळेला सागरनी खूप जास्त डिवचलंय मुक्ताला जवळ करून, त्यामुळे खूप मोठा पंगा घेतलाय सागरने आणि आता याची शिक्षा खूप मोठी होणार आहे. आता ती काय असेल काय नाही, म्हणजे आता तुम्हाला प्रेक्षकांना माहितीच असेल की पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर साईन करायला मी असे गपचूप पाठवले होते. आता जर ते सही होऊन आले माझ्याकडे तर पुढे मी काय करेन हे फक्त मालिकेतच बघता येईल.
Thank you so much आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. बघत राहा premachi gosht, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 8 वाजता फक्त स्टार प्रवाहावर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.